बघू शकता मगाशी किती पातळ होतं आपलं सूप. आता जसजसं ते शिजेल, जसजसं त्याला उकळी येईल तसतसं ते घट्ट घट्ट बनत जाणार आहे. मस्त किती सुंदर झालंय बघा. आता मी गॅस बंद करते. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया सूप. काय सुंदर झालंय सूप आणि वासही मस्त येतोय. भाज्या घातल्यामुळे त्याची पौष्टिकता खूप वाढलेली आहे. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण नाचणीचं सूप कसं करायचं हे बघणार आहोत. नाचणी शरीरातली उष्णता कमी करायला मदत करते आणि तसंच नाचणीमध्ये लोह पण खूप आहे आणि कॅल्शियम पण खूप आहे, त्यामुळे शरीरासाठी ते अतिशय उपयुक्त आहे. शरीराला थंडावा देणारी नाचणी आहे, तरीसुद्धा आत्ता थंडीच्या दिवसात गरमागरम नाचणीचं सूप प्यायला खूप छान वाटतं. शिवाय या सूपाची पौष्टिकता वाढवण्यासाठी आपण त्यात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालणार आहोत. भाज्या अर्थातच आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण आपण करू शकतो किंवा आपल्या घरामध्ये ज्या अवेलेबल असतील त्या भाज्यांचाही आपण वापर करू शकतो. करायला सोपं आहे आणि तितकंच पौष्टिक आणि चविष्ट आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण नाचणीचं सूप बनवतोय. बाजारामध्ये नाचणीचं पीठ मिळतं. मी पण आज हे बाजारातलं विकतचं पीठ आणलंय. तुम्ही गिरणीमधून दळून सुद्धा आणू शकता. नाचणीचं पीठ 4 टेबलस्पून एवढं घेतलेलं आहे. त्यामध्ये घालण्यासाठी इथे मी 3 टेबलस्पून एवढा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. 3 टेबलस्पून फ्रेश मटार दाणे घेतलेले आहेत. 3 टेबलस्पून गाजराचा किस घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आलं लसणाची पेस्ट अर्धा टीस्पून आहे. ही पेस्टसुद्धा घरी केलेली आहे. 2 छोट्या हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतल्या आहेत. मिरचीचं प्रमाण आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. हिरवी मिरची घालायची नसेल तर लाल मिरची पावडर म्हणजे लाल तिखट घातलं तरीसुद्धा चालेल. श्रावण घेवडा म्हणजे बीन्स, ते पण इथे आपण 3 टेबलस्पून एवढे बारीक चिरून घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही ढोबळी मिरचीचा वापर करू शकता किंवा कॉर्नचे दाणेसुद्धा घालू शकता. स्वीट कॉर्न घातले तर अजून छान लागतात. आत्ता माझ्याकडे नाहीत त्यामुळे मी घातलेले. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे.
अर्धा टीस्पून एवढी काळ्या मिरीची पूड घेतलेली आहे आणि पाव टीस्पून किंवा अगदी 2 चिमूट म्हटलं तरी चालेल दालचिनीची पूड घेतली आहे. दालचिनीचा स्वाद फार छान वाटतो. एवढ्याच साहित्यामध्ये आपलं आज हे चविष्ट असं नाचणीचं सूप तयार होणार आहे. 2 टीस्पून तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालंय, आता त्यामध्ये जिरं घालूया. अख्खं जिरं घालण्याऐवजी तुम्ही इथे जिरे पूड सुद्धा घालू शकता. 1 चिमूटभर हिंग घालते आहे आणि थोडीशी हळद. 1 टीस्पून एवढा बटर घालते आहे. बटरमुळे स्वाद अजूनच छान येतो आपल्या सूपला. हिरवी मिरची घालते, आलं लसूण पेस्ट. आता त्यावर आपण कांदा घालूया. मटार दाणे घालूया, श्रावण घेवडा, गाजराचा किस, सगळं थोडंसं परतून घेऊया. त्याचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे, पण अगदी मऊ शिजवायचं नाही. सूप पिताना थोडंसं क्रंची लागलेलं चांगलं वाटतं. पाव कप पाणी मी थोडंसं घालते याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला भाज्या शिजायला त्याची मदत होईल. झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आपल्या भाज्या शिजतायत तोपर्यंत आपण नाचणीचं पीठ पाण्यात कालवून घेऊया. थोडं घालते पाणी, गाठी व्हायला नकोत पिठाच्या. थोडं पाणी घालते अजून. छान आपली स्लरी तयार झाली आहे बघा, अजिबात गाठी झालेल्या नाही आहेत. झाकण काढून बघूया. मस्त छान आपल्या सगळ्या भाज्या शिजून तयार झाल्यात. आता आपण मिरपूड घालूया, दालचिनी पूड आणि स्वादानुसार मीठ.
आपल्याला सूप पातळ करायचं आहे, त्यामुळे मी आता 4 कप पाणी या कपाने मोजून घेतलेलं आहे पाणी, ते यामध्ये घालते आहे. आणि पाणी जर असं गरम झालं की आपण नाचणीचं पीठ जे कालवून ठेवलेलं आहे ते त्यामध्ये घालून उकळी आणायची. थोडी कोथिंबीर शिजताना घालते आहे, थोडी नंतर आपण वरून घालूया. शिजताना घातली की त्याचा वास जास्त छान लागतो. पाणी गरम झालेलं आहे चांगलं. आता आपण मगाशी भिजवून ठेवलेलं नाचणीचं पीठ यामध्ये घालूया आणि नंतर त्याला चांगली उकळी आणायची. त्यामध्ये पीठ घालताना ढवळून घ्यायचं, नाहीतर खाली घट्ट पीठ बसलेलं असतं. ढवळून घेतलंय आणि आता आपण ते घातलंय, घालून ढवळायचंय. जसं जसं ते शिजायला लागेल तस तसं आपलं सूप घट्ट बनत जाईल. मग आपल्याला हवं त्या प्रमाणात आपण पाणी घालून ते पातळ करायचं. पण पातळ करण्यासाठी गार पाण्याचा वापर करायचा नाही, गरम पाणी त्यामध्ये घालायचं. बघू शकता मगाशी किती पातळ होतं आपलं सूप. आता जसजसं ते शिजेल, जसजसं त्याला उकळी येईल तस तसं ते घट्ट घट्ट बनत जाणार आहे. मस्त किती सुंदर झालंय बघा. आता मी गॅस बंद करते. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया सूप. काय सुंदर झालंय सूप आणि वासही मस्त येतोय. भाज्या घातल्यामुळे त्याची पौष्टिकता खूप वाढलेली आहे. आपलं गरमागरम पौष्टिक नाचणीचं सूप करून अगदी तयार झालंय. चवीला तर एकदम अप्रतिम. लहान मुलांपासून अगदी आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा हे सूप प्यायला काहीच हरकत नाही. शरीरात ताकद भरून येण्यासाठी याचा चांगला उपयोग होतो. तुम्ही पण या पद्धतीने नाचणीचं सूप करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आजचा हा नाचणीच्या सूपाचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.